नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार. बा बातमी आहे पुणे जिल्ह्यातील I T park, माण हिंजवडी आयटी पार्क परिसरातील. हा व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. अतिवृष्टीमुळं झालेल्या गटराचे दुरावस्था आणि रस्त्यावरती साचलेलं पाणी, त्याच पद्धतीने I T पार्कमध्ये निघणारं दूषित अ, प्रदूषण करणारं हे धुरांडी आणि गटराच्या असलेली ही परिस्थिती. खरं तर I T park परिसरामध्ये अशा पद्धतीने असणारी दुरावस्था जर असेल तर सर्वसामान्य वाडे वस्त्यांवरती गावाची परिस्थिती काय असेल, असंही या ठिकाणी म्हटलं जातं आहे. खरं पाहतात की जर राजकीय नेते जर कागदाचे घोडे मिरवत आहेत असंही सोशल मीडियावरती म्हटलं जातं आहे, परंतु त्याचा कोणत्याही पद्धतीचा उपयोग होत नाही. राजकीय नेते पुढारी येतात आणि जातात, कागदी घोडे मात्र नेहमीप्रमाणे नाचत राहतात.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.